हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमधून खूप साऱ्या किचन tips आणि किचन स्वच्छ ठेवण्यासाठी tips पाहणार आहोत. कोशिंबीर बनवताना काकडी चिरल्यानंतर पाणी सुटू नये म्हणून त्याला सायट्रिक ॲसिड किंवा लिंबाचा रस थोडासा लावावा. कढीपत्त्याची पाने थोडी सुकली की गरम करून घट्ट झाकणाच्या डब्यात ठेवावीत, म्हणजे चांगले राहतात व कढीपत्त्याचा वासही चांगला येतो. थंडीमध्ये साईचे लोणी लवकर होण्यासाठी अर्धी वाटी गरम पाणी व नंतर गार पाणी घालावे. उन्हाळ्यात लोणी काढताना त्यात गार पाणी जास्त घालावे, म्हणजे ते जास्त घट्ट होते. सफरचंद कापल्यावर मिठाच्या पाण्यातून त्याच्या फोडी बुडवून काढाव्यात, म्हणजे फोडी लाल पडत नाहीत व चवही चांगली राहते. कडक झालेल्या ब्रेडच्या स्लाइस वाफेवर उकडून काढल्या तर परत मऊसर होतात व नंतर वापरता येतात. मसाले भात शिजल्यावर खाली उतरण्यापूर्वी त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस व 2 चमचे साखर तसेच 4 चमचे तूप भातावर सर्व बाजूने सोडावे. त्यामुळे भात चवीला चांगला लागतो व मोकळा होतो, तसा दिसायलाही चकचकीत दिसतो. मीठ, मिरची, लसूणचा ठेचा काळा पडू नये म्हणून वाटताना त्यामध्ये थोडेसे तेल आणि लिंबू पिळावे, म्हणजे ठेचा काळा पडत नाही आणि चवीला पण खूपच छान लागतो. फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूचे पूड आणि खसखसची पेस्ट मिसळावी. किचनमध्ये कचऱ्याचा डब्बा नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डबा धुवून वाळवा, ज्यामुळे जीवजंतू त्यात पोसले जाणार नाहीत. रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ आणि कीटक होणार नाहीत. किचनमधील लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस अथवा व्हिनेगरचा वापर करा. किचन स्टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावा आणि 15 मिनिटांनी कापडाने स्वच्छ पुसून घ्या. स्टाईल पूर्वीसारख्या चमकतील. चाकू आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. जर तुम्ही ह्या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर गंज पकडून त्या खराब होतात. किचनच्या टाईल्स साफ करण्यासाठी भांडी घासण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या स्क्रबरला साबण लावून त्याने भिंती धुवा, टाईल्स स्वच्छ होतील.
फ्रीजची सफाई करण्यासाठी एका मगमध्ये गरम पाणी घ्या, त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. या मिश्रणाने फ्रीज साफ करा. यामुळे फ्रीज साफ होईलच, तसेच त्यात किटाणू राहणार नाहीत. रात्रीचे जेवण झाल्यावर लगेच झोपू नये. जेवल्यानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर चालण्याने अन्न पचनास मदत होते आणि शरीराचे वजनही नियंत्रणात राहते. फ्रीजमध्ये ठेवलेले थंड पाणी पिणे टाळावे. ते केवळ घशासाठीच हानिकारक नाही, तर तुमच्या आरोग्यालाही सुद्धा बऱ्याच प्रमाणात हानी पोहोचू शकते. रोज रिकाम्या पोटी 4 ते 5 काजू खाल्ल्याने आणि त्यावर अर्धा चमचा मध खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते व मानसिक दुर्बलता कमी होते. भाजीला फोडणी देताना तेल भिंतीवर पडते. तेलाचे हे डाग साफ न केल्यास ते चिकट होतात. त्यामुळे गॅसजवळील जागा जेवण बनवल्यानंतर लगेच पुसून घ्यावी. महिन्यातून एक दिवस संपूर्ण किचन स्वच्छ करावे. किचन स्वच्छ राहिले तर आपले आरोग्य देखील उत्तम राहील. गूळ खिसताना हात व खिसणी चिकट होते आणि गूळ सहज खिसला जात नाही. त्यासाठी गूळ खिसण्याआधी हाताला व खिसणीला थोडे तेल किंवा तूप लावून घ्या. चहा बनवल्यानंतर उरलेला चहा पावडरचा चोथा सहज फेकून न देता झाडांना टाकावे. झाडांना छान खत मिळते. अशा प्रकारे tips आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.